नमस्कार, Anjali Special चॅनलमध्ये मी अंजली सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला 36 छातीच्या कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने. आता तुम्ही म्हणसाल याच्यामध्ये वेगळं काय आहे, तर वेगळं याच्यामध्ये मी तुम्हाला राऊंड बेल्ट कटोरी दाखवणार आहे. तुम्हाला नेहमी तुम्ही एका साईडने राऊंड असलेली क्रॉसपट्टी पाहिली असेल, पण या ब्लाऊजमध्ये राऊंड बेल्ट राऊंड दोन्ही साईडनी असलेली क्रॉसपट्टी आपण कट कशी केली पाहिजे, मार्किंग कशी केली पाहिजे हे सांगणार आहे. याच्यामध्ये बघा पुढील गळा 7 आहे, मागील 9 आहे, बाही आवडीप्रमाणे घ्यायची आहे, पूर्ण उंची 13.5 आहे, छाती 36 आहे. याची पेपर कटिंग आता आपण पाहणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने. तर आता बघा मागील गळा उंची 9 आहे, तर आता आपल्याला शोल्डर किती घ्यायची, तर या ठिकाणी आपण 5.25 घेऊया. जर जास्त पसरट हवी असती तर आपण 5 घेतली असती. आणि आता मोंढा उंची 6. या ठिकाणी छाती घडी छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच घ्यायची. छातीचा चौथा भाग 9 आणि 1.5 इंच म्हणजे आपली घडी 10.5ची होणार. आता उंची, ब्लाऊजची पूर्ण उंची 13.5 आहे, शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच म्हणजे आपण 14 घेणार. आपण हा मागील भाग तयार करून घेतोय. आता खालच्या साईडला पण लाईन मारायची आणि बॉक्स साईडनी सुद्धा लाईन मारून घ्यायची. या ठिकाणी आता बघा मोंढ्याचा आकार देण्यासाठी, मागील मोंढ्याचा आकार देण्यासाठी 0.75 इंच घ्यायचे आणि वरती शोल्डरला जोडायचे. यामुळे काय होतं, आपल्याला मागील मोंढ्याचा आकार देणं सोपं जातं. तर या ठिकाणावरून अर्धा इंच आणि पुढील याच्यातून अर्धा इंच, तर या पद्धतीने मार्किंग आधी डॉट डॉट करायची आणि नंतर डार्क करायची. त्यानंतर या ठिकाणी बघा पुढील मोंढ्याचा आकारसुद्धा देऊन घेतला. आता खालच्या साईडला आपल्याला 2.5 इंचावरती एक लाईन मारून घ्यायची. त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणावरून बघा समोरील गळ्याला 1.5 इंच आणि मोंढ्याच्या साईडला 1.5 इंच पॉईंट घेतले. जिथून 2.5 इंच आपण लाईन मारली तिथून 1.5 इंच घेतले. आता याचा मध्य जसा आपण नेहमीच्या कटोरीला पॉईंट घेतो त्याप्रमाणे.
आधी आता या ठिकाणची बघा क्रॉसपट्टी नेहमीप्रमाणे घेतो हुकलुकच्या पट्टीच्या साईडनी, त्याप्रमाणे या ठिकाणी बघा मी 1.5 इंचाची सुद्धा तुम्हाला पॉईंट घेतलेला मार्किंग दाखवली आणि या ठिकाणी सुद्धा आपण 1.5 इंच घेतले आणि राऊंड शेपमध्ये गोलाई घेतली, जी खालच्या साईडला आपली क्रॉसपट्टी आहे. आता गळा रुंदी, गळा रुंदी नेहमीप्रमाणे जशी तुम्ही शोल्डर घेतली मागील गळा उंचीनुसार, तर या ठिकाणी आता आपण 5.25 शोल्डर घेतलेली आहे, तर गळा रुंदी 2.25 घेतली आणि गळा उंची 7 घेतलेली आहे आणि या ठिकाणी गळ्यासाठी बॉक्स तयार करून घेतला. गळा या ठिकाणी तुम्ही पंचकोनी घेऊ शकतात, पानगळा घेऊ शकतात, गोल घेऊ शकतात. मी या ठिकाणी गोल घेतलाय. आता या ठिकाणी बघा कटोरीचा मध्य घेतलेला आहे पॉईंट, त्याच्यानंतर वरती 2.5 इंच घेतले आणि आतील मुंढ्यापासून 2 ते 2.25 इंच घ्यायचे, गळ्यापासून अर्धा इंच. आता कटोरीचा आकार देऊन घ्यायचा. कटोरीचा आकार हा व्यवस्थित आला पाहिजे ही काळजी घ्यायची. या ठिकाणावरून बघा बरोबर मोजून घ्यायचं, कमी जास्त आलं नाही ना मग कधी तुमचं 2 येईल तर कधी 2.25 येईल, तर तुमच्या ब्लाऊजच्या उंचीनुसार येईल हे लक्षात घ्या. गळ्याला उतार देण्यासाठी या ठिकाणी बघा शोल्डरवरून आपण गळ्याच्या साईडने उतार देतो. मागील गळा उंची जास्त असेल त्यावेळेस आपण गळ्याच्या साईडला उतार देतो. आता आपण हा जी मार्किंग केलेली आहे पेपर कटिंग करूया. या ठिकाणी आपण दोन्ही पेपर कटिंग एकत्र कट करून घेतोय. तर आधी मागील मोंड्याचा आकार कट करून घ्यायचा साईडनी. याच्यामध्ये आपण शिलाई मार्जिन मागून आपण जी अर्धा इंच घेतलेली आहे पूर्ण उंची प्लस आपण मागच्या साईडला अर्धा इंच घेतो आणि पुढच्या साईडला 1 इंच घेतो हे लक्षात घ्या. आता या ठिकाणी पूर्ण गळा उंची घ्यायची, मागील गळा उंची आपली 9 आहे, गळा रुंदी 2.25, तर या ठिकाणी बघा 2.25 गळा रुंदी आणि गळा उंची 9. खालच्या साईडला 3 ते 3.5 इंच गळा रुंदी घेतली आणि बॉक्स तयार करून घ्यायचा. आता या ठिकाणी सुद्धा तुम्हाला गळा तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकतात. तर आता आपण हे गळा कट करून घेऊ. उतार बघा, याला सुद्धा आपण उतार गळ्याच्या साईडला दिलेला आहे. आता मागील टक्स घ्यायचा आहे, ब्लाऊजच्या मागचा टक्स, टक्स उंची 5 इंच येते शोल्डरच्या बरोबर मध्यावरती. मग आता हा टक्स उंची प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते ब्लाऊज उंचीनुसार. कमरच्या साईडला बघा या ठिकाणी मी अर्धा इंच वरती अशी गोलाई दिलेली आहे. कमरेमध्ये ब्लाऊज व्यवस्थित बसतो. ह्या गळ्याचा उतार आणि कमरेकडील हा जी गोलाई दिलेली आहे ती सुद्धा कट करायची. अशा पद्धतीने आपल्या मागील झालेला आहे. आता ही जी आपली पुढील कटिंग आहे, पुढील मार्किंग केलेली त्याची आता आपण कटिंग करूया. तर आधी गळ्यापासून सुरुवात करायची. हा उतार, गळा उंची जास्त असेल तर आपल्याला गळ्याच्या साईडला उतार देणं फार गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे आपल्या शोल्डरला ब्लाऊज उतरत नाही, व्यवस्थित फिटिंगला बसतो. ह्या पद्धतीने आपली ही क्रॉसपट्टी येते, पण आपला पुढील हुकचा ब्लाऊज आहे. तुम्ही हा मागील हुकचा सुद्धा तयार करू शकतात. हा बघा पुढील मोंढ्याचा आकार कट करून घेते. तुम्हाला आत्ता हे पेपर कटिंग पाहायला वेगळी वाटते, पण ब्लाऊज शिवल्यानंतर खूप छान दिसते. लवकरच मी याची पण शिलाई तुम्हाला लवकरच दाखवली जाईल. आता बघा ह्या मूळ कटोरीपासून वाढीव कटोरी करायची आहे. तर आधी मूळ कटोरी पूर्णपणे अशी आखून घ्यायची, कोणत्याही छातीची असू द्या. या ठिकाणी फक्त थोडीशी बघा या ठिकाणी आपली कटोरीला खालच्या साईडला गोलाई आलेली आहे, कारण आपण कटोरीचं जे अंतर कमी घेतलेलं आहे. या ठिकाणावरून 1.5 घेतले एक आणि मध्यावरती अर्धा घेतले, हुकलुकच्या पट्टीच्या साईडला 1.5 घेतले.
कधी कधी छाती घेर जास्त असेल तर आपल्याला या जे मोंढ्याच्या साईडला इथं अर्धा इंच घेतलेले आहे, पॉईंट घेतला आणि इकडल्या साईडला 1.5 इंच घेतलेला आहे. तर हे अंतर तुम्ही कमी जास्त होऊ शकतं छाती घेर जास्त असेल तर. कोणाकोणाचा मोंढ्याचा घेर दंडघेर कमी असतो आणि कटोरीचा भाग जास्त असतो, तर मग कधी कधीही 3 इंचसुद्धा आपण वाढवतो. मधला टक्स घेतलेला आहे, टक्स उंची 2.5 इंच घेतली आणि तिन्ही असे जोडून दिले. आता टक्स अंतरातले दोन्ही साईडला सव्वा सव्वा घ्यायचे आणि असे जोडून द्यायचे. मग हे टक्स आपली हे टक्स व्यवस्थित येणं फार गरजेचं असतं, म्हणून अशा पद्धतीने तुम्ही कटोरीची मार्किंग करा. आता ही कट करून घेते. आत्तापर्यंत जे कोणी नवीन आहे, ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर लाईक करायला विसरू नका. कमेंट करून मला नक्की कळवा आणखीन तुम्हाला कोणती पेपर कटिंग पाहायची आहे आणि तुम्ही तुमची मापं द्या, मी तुम्हाला त्या पद्धतीची तुम्हाला पेपर कटिंग लवकर दाखवली जाईल. ही झाली आपली कटोरी पण तयार. आता बाही आपल्या आवडीप्रमाणे घ्यायची. बाही उंची तुम्ही 3 पासून ते तुम्हाला कोणत्याही साईजची 15 घ्या, 10 घ्या, 18 घ्या, फुल सिवलेससुद्धा तुम्ही शिवू शकतात. तरी मी या ठिकाणी बघा बाही उंची 5 इंच घेणार आहे, 5 ते 5.5 इंचाची. तर खालच्या साईडला आपल्याला 1.5 इंच सोडायचे आहे. तर आधी कधीही आपण बाहीचं माप घेत असताना, तुम्ही शिकत असताना तर ह्याची सवय लावायची. खालच्या साईडला 1.5 इंचाची एक लाईन मारून घ्यायची, म्हणजे 1.5 इंच सोडून एक लाईन मारायची आणि त्याच्यावरती आपली बाही उंची किती आहे ती मार्किंग घ्यायची. या ठिकाणी बघा बाही घडी घेतली 9, साईडला लाईन मारायची आणि बाही खोली, बाही खोली बाही उंची 4.5 पेक्षा जास्त असेल तर आपण 3 इंच घेतो. या ठिकाणावरून 1.5 इंच आतल्या साईडला लाईन मारून घ्यायची. राहिलेल्या भागाचे 2 भाग करायचे. 7.5 आहे तर 3.75 वरती पॉईंट घ्यायचा आणि बॉक्स तयार करायचा. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी बघा बाहीचा आकार द्यायचा आहे. वरच्या साईडला 1 ते 1.25 इंच सरळ लाईनमध्ये आपला आकार आला पाहिजे, मागील मोंड्याचा व पुढील मोंड्याचा सुद्धा.
म्हणजे तिथं जर तुम्ही 1.25 इंच या ठिकाणी बरोबर घेतलं तर तुमची बाही दंडा म्हणजे खांद्यावरती शोल्डरला व्यवस्थित बसते, त्या ठिकाणी खेचलं जात नाही, चुन्या येत नाही. या ठिकाणी बघा जिथं 1.5 इंच आपण अंतर ठेवून घेतलेलं आहे तिथून 1 इंच आतमध्ये घ्यायचं आणि या पद्धतीने जोडून घ्यायचं. जे खालच्या साईडला तिरकं जे बाहेर लाईन मारलेली आहे, ज्यावेळेस आपण दुमड शिलाई 1 इंचाची करतो तर ती बरोबर आपल्या या ठिकाणी येते. आता ही बाही कट करून घ्यायची. मागील मोंड्याचा आकार पहिले कट करायचा, त्यानंतर पुढील मोंड्याचा आकार कट करायचा. तर बघा किती सोपी आहे पेपर कटिंग 36 छातीची कटोरी ब्लाऊजची राऊंड बेल्ट. तर तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आणखीन तुम्हाला कोणती पेपर कटिंग पाहायची आहे तर मला तुम्ही नक्की तुमची मापं द्या, मी तुम्हाला नवीन नवीन पद्धतीने पेपर कटिंग शिकवली जाईल किंवा दाखवली जाईल. तर ही बघा आपली पूर्ण पेपर कटिंग. ज्यावेळेस आपली ही कटोरी खालच्या साईडला 1 इंच वाढते त्यावेळेस आपली कटोरी बरोबर झालेली आहे हे ओळखून घ्यायचं, किंवा वरच्या साईडला 1 इंच अशा पद्धतीने कटोरी ठेवल्यानंतर जर 1 इंच जास्त दिसली तर तुमची कटोरी बरोबर आलेली आहे असं समजायचं. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद.